KNH News 24.
शेतकरी संघटनेचं आंदोलन, भाकड जनावरे प्रशासनाकडे सुपूर्द, 50,000 अनुदानाची मागणी. शेतकरी संघटनेने 19 फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी आंदोलन सुरू केले आहे. त्याचाच भाग म्हणून आज श्रीरामपूर प्रांत कार्यालयासमोर शेतकरी संघटना आणि खाटीक समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी आपली भाकड जनावरे आणि नवजात गोरे घेऊन प्रांत कार्यालय गाठले. आंदोलकांनी स्पष्ट केले की यापुढे शेतकरी भाकड जनावरे सांभाळू शकत नाहीत, त्यामुळे जनावरे प्रशासनाच्या ताब्यात सोपविण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रशासनाच्या ताब्यात दिल्या जाणाऱ्या प्रत्येक जनावरासाठी सरकारने 50,000 रुपयांचे अनुदान द्यावे, अशी जोरदार मागणी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲड. अजित काळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली. तसेच आमच्या मागण्या मान्य न झाल्यास राज्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावर अशाच प्रकारचे आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही संघटनेने दिला. या आंदोलनाला श्रीरामपूर, अशोकनगर आणि ममदापूर येथील खाटीक समाजाने सक्रिय पाठिंबा दिला. यावेळी श्रीरामपूर कुरेशी समाजाचे अध्यक्ष मेहबूब कुरेशी म्हणाले, आमच्या समाजातील युवक आता इतर व्यवसायांकडे वळले आहेत. आम्हाला हा व्यवसाय करायची गरज नाही. मात्र शेतकरी बांधवांना होत असलेला त्रास पाहता आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. शेतकरी संघटनेने पुन्हा आंदोलन केले तर आम्ही त्यात सहभागी होऊ. आंदोलनावेळी प्रांताधिकारी किरण सावंत व पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक उपायुक्त डॉक्टर कोते यांना निवेदन देण्यात आले. शेवटी शेतकरी आणि खाटीक समाजातील आंदोलकांनी सोबत आणलेली भाकड जनावरे आणि नवजात गोरे प्रांत अधिकाऱ्यांच्या दालनात नेली. येथे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भांड यांनी जनावरांची अधिकृत नोंदणी करून त्यांना प्रशासनाच्या ताब्यात घेतले. यामुळे आता या जनावरांची जबाबदारी प्रशासनाच्या खांद्यावर पडली असून शेतकरी व खाटीक समाजाच्या एकजुटीने सरकारपुढे ठाम संदेश दिला आहे. KNH news 24 साठी इनायत अतार.
थोडंसं. आजचं जे आंदोलन होतं, नेमके आंदोलन काय होतं, कशा पद्धतीने आंदोलनाची आजची रूपरेषा होती?
श्रीरामपूर तालुक्यामधनं 19 फेब्रुवारीला जे आंदोलन चालू झालं होतं कर्जमुक्तीचं, त्या आंदोलनाची धग महाराष्ट्रामध्ये आजही पेटतीये. त्याचबरोबर एक आता गंभीर प्रश्न निर्माण झाला होता, भाकड जनावरं आणि त्याच्यामुळं खाटीक समाजाने केलेलं आंदोलन, याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेने हा विषयसुद्धा हातात घेतलेला आहे, जो आमच्या माध्यमातून 2015पासून महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जाऊन आम्ही पहिल्यांदाच घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये भाकड जनावरांचा प्रश्न फार महत्त्वाचा झाला आहे आणि गोवंश हत्याबंदीचा जो कायदा 2015ला आलेला आहे त्याला आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात सातत्याने विरोध करतोय. आणि आज आम्ही श्रीरामपूर तालुक्यामध्ये हे एक आंदोलन घेतलं आहे की ज्या माध्यमातून याच्यानंतर जी जनावरं आमच्याकडे असतील, म्हणजे भाकड जनावरं असतील किंवा नवजात गोरे असतील, ज्या जर्सी गायींचे गोरे असतील, हे सगळे जनावरं आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आज त्याच्या माध्यमातून मला वाटतं जवळपास 40 ते 50 गोरे आम्ही इथं आणून आज प्रशासनाच्या ताब्यात दिलेली आहे. नुसती ताब्यातच दिली नाही तर त्याचे पंचनामे आम्ही करून घेतोय की जेणेकरून या जनावरांना कुठेही धोका होणार नाही, यांचं परत व्यवस्थित पालन पोषण होईल. याच्यासाठी इथून पुढं महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं अशी आंदोलनं होतील तिथं तिथं आमची भूमिका राहणार आहे की जे जनावरं आम्हाला पोसणं शक्य नाही, जे जनावरं आम्हाला सांभाळणं शक्य नाही, ते जनावरं आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देणार आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करतोय की त्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक जनावराच्या पोटी आमचा जो खर्च होतोय आणि खर्च झालेला आहे त्याच्या पोटी आम्हाला 50,000चं अनुदान आमच्या प्रत्येक जनावराचं मिळालं पाहिजे.
यापुढील आंदोलनाची रूपरेषा जर शासनाने आपल्या मागण्यांची जर दखल घेतली नाही काय असणार आहे?
जर समजा शासनाला एवढं करून जर जाग येत नसेल तर इथून पुढं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तहसील कार्यालयावर अशा स्वरूपाची आंदोलनं होतील, ज्याच्यातनं वेगवेगळ्या जनावरांचा जो बैल असेल किंवा जो आमचा जनावर कामाचा राहिलेला नाही आहे किंवा ज्या भाकड आता जनावरं झालेली आहेत ती आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देऊन त्यांना सांभाळ करायला इथून पुढं लावणार आहोत.
नेमकी रूपरेषा काय होती आणि काय पुढची भूमिका असणार आहे?
आम्ही 8 दिवसापूर्वी या उपविभागाचे प्रांताधिकारी सावंतसाहेब यांना निवेदन दिलं होतं की शेतकरी संपूर्ण कर्जमुक्तीसह 2015मध्ये आलेला तो सुधारित जो कायदा आहे गोवंश हत्याबंदीचा, त्या कायद्यात सुधारणा करून जे आपण विदेशी आयात केलेलं ब्रीड आहे जर्सी, होस्टेन आणि जे अनुत्पादक जनावर आहेत हे या कायद्यातून वगळावं अशा आशयाचं पत्र आम्ही दिलं होतं. परंतु आमचं दुर्दैव असं शेतकऱ्यांचं की सरकारने याबाबत कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे किमान हा 2000 शेतकऱ्यांचा मोर्चा आज इथं धडकला आहे आणि या मोर्चाला कुठल्याही राजकीय सत्ताधारी असो विरोधक असो शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहत नाही, हे एक दुर्दैव आहे. आणि यामध्ये शासनाने जर दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही प्रत्येक भाकड जनावर त्या त्या गावातल्या ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयात देणार आहोत, त्याचे पंचनामे करणार आहोत आणि त्या त्या जनावरांचे पैसे शासनाकडे आम्ही ते प्रति जनावर किमान 20 ते 15 ते 20 हजार रुपयाची मागणी करणार आहोत. अशाचं आंदोलन रघुनाथ दादा पाटील यांच्या नेतृत्वात व ॲडव्होकेट अजित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर चालवणार आहोत. तरी याची दखल शासनाने त्वरित घ्यावी असं मी आज आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो.
हे 2 महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे तर कृषी समाजाचं आंदोलन चालू आहे आणि बरेचसे मोठमोठे आंदोलन झाले. आता 2 दिवस अगोदर जे आहे तर नगर जिल्ह्याचा आमचा मोठा आंदोलन झाला आणि हे आंदोलन जे आहे तो फक्त कृषी समाजाचं नाही आहे. हे आंदोलन आम्ही जे केलं त्याच्यामुळे जे आहे तो शेतकरी समाजावर त्याचा लई आणि परिणाम झालेला आहे आणि त्यांचे कर्जमाफीचे जे प्रश्न आहे, त्यांचे मालाला भावाचा प्रश्न आहे आणि परत हे एक नवीन त्यांचा विषय झाला की त्यांचे भाकड जनावर जे आहे आणि सरकारने जे जे कायदे आणि बनवलेले आहे त्याच्यामुळे शेतकरी शेतकरी लोकांवर जे आहे तर ते मरण्याची पाळी आलेली आहे आणि त्याच्यामुळे ते जास्त जे आहे तर त्यांच्या आत्महत्या होतात. तर त्यांनी हे आजचं आंदोलन ठरवलेलं होतं. तर आम्ही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी समाजाचं आंदोलन चालू आहे. शेतकरी संघटनाचा बी जे प्रश्न आहे ते आम्हाला कळलं, त्याच्यामुळे आम्ही shrirampur, Mamdapur आणि अशोकनगर या तीन गावाचे यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि याच्यानंतर हे त्यांचे काय आंदोलन असेल आणि त्यांनी आम्हाला बोलवत आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. कारण हे जे आंदोलन चालू आहे आम्हाला आता कळलं की हे सर्वात जास्त जे आहे तर शेतकरीला फटका बसणार आहे आणि त्यांचं जास्त नुकसान आहे. आमच्या समाजाचं तर नुकसान झालेलंच आहे, पण आमच्या समाजानं ठरवलं आहे की हे धंदा आता आम्हाला करायचं नाही. आमचे तरुण मुलं जे आहे ते दुसऱ्या धंद्यात वळलेले आहे आणि ते दुसरा धंदा करू लागलेले आहे, तर आम्हाला याची गरज नाही. पर शेतकरी हे आमचे बांधव आहे आणि शेतकरीवर आमचं पूर्ण पूर्ण देशाचं जे सगळं जे ते कारोबार चालतात, आर्थिक जे आहे तर त्यांच्यावर चालतो. तर त्यांना जर त्रास झाला ना तर आम्हाला बी त्रास होणार आहे. त्याच्यामुळे आमचा त्यांना नेहमी पाठिंबा असेल.